Ganpati Bappa Morya. The Stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. चांदणी उगवली, गारवा झोंबू लागला. मारुतीच्या देवळात खालीवर घोंगडं घेऊन झोपलेला सता जागा झाला. देवळात अद्याप अंधार होता. रात्री गप्पा हाणता हाणता बरीच रात्र झाल्यावर तिथंच मुरगळलेली आणखी चार चौघ उठून गेली होती की अद्याप झोपलेली होती हे कळायला मात्र मार्ग नव्हता. अंधारातच बसकन मारून त्यानं उशाशी घेतलेलं मुंडासं उचललं. कोपऱ्या नजीकच्या कोनाऱ्यात ठेवलेल्या वाहना घेतल्या. घोंगड्याचा गठाळा सावरीत खोकरीत खाकरीत तो पायऱ्या उतरला आणि रानाकडे चालू लागला. घोंगड्याची खोळ पांघरून, तोंडात तंबाखू धरून. काळ्या रानातून जाणारी पाऊलवाट संपून त्याचं रान आलं. तेव्हा दिशा उजळल्या होत्या. रान चिमण्या अंगावरची पिसं चोचीनं उकरीत होत्या, कुलू कुलू बोलत होत्या. जोंधळ्याची ताटं धुकं पांघरून उभी होती. त्यांच्या डोक्यावरची कणसं गारठून आकसली होती. बांधा बांधानं तो चालू लागला. सगळ्या शिवाराचा त्याला कडवेढा आणायचा होता. रातोरात कुणी बाटूक नेले का काय ते बघायचं होतं. पलीकडच्या बाभुळीवरून लांड्यांचा एक छोटासा थवा भिरकन आला आणि कणसांवर बसला. त्याच वर्षी सता झटक्याने खाली वाकला. हातात आलेला धोंडा उचलून घेऊन त्यांच्यावर भिरकावून ओरडला. शेजारच्या ताटावर धपकन धोंडा पडताच लांड्या उडाल्या आणि पसार झाल्या. आणि एकाएकी त्याच्या ध्यानात आलं. तो पुढे झाला आणि नीट बघू लागला. त्याची खात्री पटली. तो चिडला आणि कुणाला तरी उद्देशून त्यानं फडाफड चार ओंगळवाण्या शिव्या घातल्या. पिकाचा एक डोबळाच्या डोबळा जनावरांनी खाल्ला होता, तुडवला होता, नासाडी केली होती. पिवळ्या पिवळ्या उन्हाच्या प्रकाशात खाली वाकून त्यानं रान तपासलं. तेव्हा जनावरांच्या पायांचे खूर दिसले. ते पाहून तो त्रासला आणि पुन्हा त्यानं शिव्या घातल्या, नाव माहीत नसलेल्या त्या इस्माला. मुद्दाम खोडसाळपणानं कुणीतरी रात्री बैल चारली होती. सता लेंगऱ्याचं 7-8 पायलींचं नुकसान केलं होतं. मग त्यानं का बरं चिडू नये? का बरं शिव्या घालू नयेत? स्वतःची बैल जोगावण्यासाठी, हिरवी वैरण खाऊन तुस्त होण्यासाठी रात्री अपरात्री एखाद्याच्या भरल्या पिकात ती सोडणं ही गोष्ट योग्य आहे का? चांगली आहे का? सता कुणाच्या आद्यात ना मध्यात हाडाची काडं करून रक्ताचं पाणी करून त्यानं पिकवलेलं धन असं चोरापोरी का बरं जावं? जोंधळा दृष्टीस पडत नाही. कडब्याचा भाव सोन्या इतका चढलेला. अशा स्थितीत 7-8 पायलींचं नुकसान झाल्यावर मालकाला काय वाटेल? चांगला भरण्याचा शेतकरी असता तर सताला त्याचं काही वाटलंही नसतं. पाखरांनी खाऊन नाही का बरं नुकसान होत? पण तसं नव्हतं. त्याच्या जमिनीचा एवढा एवढ्याचा तुकडा, त्यात राब राब राबावं तेव्हा कुठं सालभर पुरते एवढे जोंधळे होणार. घरात खाणारी तोंड 10, शिवाय तेल आहे, मीठ आहे, मिरची आहे, त्यासाठी शेर मापतं जोंधळं वाण्याघरी जात राहणारच.
ते या सालाचे त्या सालात पुरेपर्यंत मारामार. मग आज गप्प बसलो तर उद्या सगळं पीक उभं कापून नेतील रातीतून. मग काय खावं, कशावर जगावं? माती खावी का काय? का वाऱ्याकडे तोंड करून जगावं? का बिबे घालावेत पोटाला, का काटे भरावेत? काय करावं? करावं तरी काय? का म्हणून माझं नुकसान? का म्हणून माझ्याच रानात ही धाड? का आणि कशासाठी? त्या रागाच्या सपाट्यात, त्या तिरीमिरीत सता पाखरं राखण्यासाठी थांबला नाही. थेट गावात आला. वाटेनं पुटपुटत आणि बडबडत हातवारे करीत थेट गावातच आला. महारवाड्यावरून जाताना आखण्या महार भेटला. दोन्ही हात काखेत दाबून तो उन्हात उभा होता. रात्रभर थंडीत थिजलेलं अंगातलं मांस ऊन करीत होता. सताला बघताच तो म्हणाला, ज्वार ज्वार. त्या सरशी सता त्याच्यावर उसळला. काय ज्वार? लेको, तुम्ही माजला. तुम्हाला कुणाची बी जरब वाटानाशी झाली. दिवसाढवळ्यात चोऱ्या करायला लागला रे तुम्ही. अरे पोटाला नाही तर मागून घ्यावं, पण चोऱ्या का आणि कशा पायी? मागितल्यावर कोण नाही म्हणतया का? तुम्हाला शेर आडशरी दिलं म्हणून आमची दौलत जातीय होय? हा? या अचानक भडीमारानं आकण्या गोंधळला. अव पर झालं काजी? कुणी केली चोरी? तुला कुठलं ठाव असतंय आणि कसलं तरी तू कुठला सांगायला बराय मर्दानू? नका सांगू, पण ध्यानात धरा, कवा तरी बाहेर पडलच. या गोंधळानं आणखी चार दोन महार उठून आली आणि काय काय म्हणून पुसू लागली. पण सता थांबला नाही, पुढेच झाला आणि रामोश वाड्यापाशी येऊन त्यानं हळी ठोकली. अरे नाईक, कोण हाय का ठिकाण्यावर? नामजा नाईक आपल्या घरापुढल्या अंगणात दो पायांवर बसला होता. त्याच्या तळहातात एक भाकरी आणि हरभऱ्याची भाजी होती. तोंडात घास होता. हळी ऐकताच तो त्याने गटकन गिळला आणि भाकरी तशीच हातात घेऊन उभा राहत तो ओरडला, मी नामजा हायजी. आणि तसाच बाहेर आला. त्याला बघताच सता म्हणाला, भाकरी खात होतास का? होय जी. खा आणि पाणी पिऊन ये, तोपर्यंत मी हित हाय. नाही, नामजा खोटच बोलला, झालीय माझी खाऊन, पाणी पिऊनच आलोया. आणि माघारा पळाला. भाकरी ठेवून आणि पाणी पिऊन आला. धोत्राला हात पुसत म्हणाला, बोला, काय हुकूम हाय? माझं समद पीक कुणी बैलाला चारलंय, तुम्ही काय गाजरं खात बसता का? सताची दटावणी खरी होती, कारण गावात चोरी दरोडा झाला तर त्याची जबाबदारी रखवालदार रामोशावरच असते. गावाची राखण त्याच्या शिरावर असते. खरं म्हणता का? कितीस खाल्लंया? चल, तुझ्या नजरेनच बघ आणि मला पत्त्या लावून दे, नाहीतर तू दे समद नुकसान भरून.
नामजा आणि सता एकापाठोपाठ एक असे रानात गेले. बांधावर उभं राहून खाल्लेल्या पिकाकडं हात फेकून सता म्हणाला, बघ काय थोडा आजोरा हाय हो. नामजा पुढे झाला. बारक्यावाने त्याने जमीन न्याहाळली, चघळलेली चिपाडं बघितली आणि मग तो बोलला, बैल नाही ती बरं का, कालवडीचं काम हाय हे. लहान खुरं दिसतात ना मग, आणि कणस बी ताट मोडून मगच खाल्ले तया. आणि आपलं म्हणणं सत्याला कितपत पटलं हे पाहण्यासाठी त्याने त्याच्या तोंडाकडे नजर लावली. सता म्हणाला, एक कालवडच हाय. व्हय व्हय, एकाच कालवडीचं काम हाय. गडी मातूर रानात म्हणजे पिकात शिरलेला नाही. पायतानाच्या खुणा काय आत नाहीत. बाहेर उभं राहून त्यानं कालवड चारली या. अरे मग गावात कालवडी हाय त्या कैक, अमकीच म्हणून कसा पत्ता लागावा? नामदेवचा चेहरा विचारी झाला होता. तो म्हणाला, त्याची का काळजी तुम्हाला? सांजपतूर मी नाव सांगतो कुणी कालवड चारली ते. ठीक, बघू तुझं कसब. मग पुढचं माझ्याकडे लागलं बघा. सता पिकाच्या उसाभरीत लागला आणि नामजा कालवडीचे खूर आणि पायतानाचे माग यांचा मेळ शोधित रान धुंडाळीत हिंडू लागला. दिवस मावळाच्या सुमारास नामजा रानात आला आणि म्हणाला, लागला बरं का पत्त्या चोरट्याचा? कोण र? हऱ्या मांग. आ ते र कशावरनं? अगदी बरोबर आहे, कालवड त्यानंच चारली. अरे पण त्याच्यापाशी एक गाय बी हाय आणि कालवड बी. गाय सोडून नुसती कालवड त्यानं कशी आणली चारायला? गाईला तुमच्यातलं बाटूक उपटून नेलंय जाताना कवळाभर. खरं? अगदी खरं. मला पटवून दे बरं. हे बघा, खुरं बारीक होतं का नाही? मग ती कालवडच. एवढं तर तुम्हाला पटलं हवं. आता कालवड आत पिकात शिरल्यावर जात्या वक्ती तरी तिला धरण्यापायी गडी आत शिरला असता का नाही? व्हय, त्या बगैर जनावर नेणार तरी कसा? अंगास आणि तुमच्या रानात तर पायतानाचा माग नव्हता. गड्यानं कालवड बाहेरनच बोलावून घेतली असली पाहिजे. आणि अशी ये म्हणल्यावर येणारी कालवड हऱ्याचीच आहे हे तुम्हाला ठाव हाय. व्हय मोर पायतानाचा आणि खुरांचा संग संग माग बघत मी त्या दिवशी गेलो. तवा जागोजाग बाटकाची ताट धावली. ती हऱ्याच्या कवळ्यातच पडली असली पाहिजेत. आणि मी त्याच्याकडे शेण आणण्यापायी माझ्या बायकोला धाडली, ती शेण घेऊन आली तर त्यात सगळं कवळं जोंधळत. बोला मग हऱ्याशिवाय हे काम दुसरं कुणाचं बरं? आणि माग सुधीक त्याच्याच खोपटापाशी आणून भिडवलाय मी. मग गड्या पटलं हऱ्याचंच काम ते. चोर सापडल्याचं समाधान सताला झालं. त्यानं आणि नामदेवनं चिमूटभर तंबाखू खाल्ली आणि पुढचा विचार ठरवला. आज घेतो बोलून देवळा पुढं. घ्या, तो तसा होय नाही म्हणायचा नाही, पर कसं म्हणता नाही बघतो की पायरी शिव म्हणतो मारुतीची. मग ते बघा आता तुमचं तुम्ही, आमचं आम्ही काम बजावलं. बजावलंच गड्या.
मग सता उठला, रामजाही उठला. जाता जाता कवळाभर बाटूक त्यानं मागितलं, सतानंही ते दिलं. नामदेवच्या घरी काही जनावर नव्हतं, पण बाटूक वाण्याला देऊन त्याचं तो काहीतरी आणणार होता. बिड्या, तंबाखू, गूळ असलं काहीतरी. रात्री जेवण खाण आटपून हऱ्या मांग भिताडाला टेकून बसला होता. चिलीम ओढत होता. त्याची हरदमख्याल बायको आज रात्री कुणाच्या रानात जावं आणि काय चोरून आणावं याचा विचार करीत होती आणि एकीकडे तान्ह्या पोराला पाजत होती. हऱ्या सुद्धा चिलीम ओढत गप्प बसल्यासारखा दिसत होता खरा, पण त्याचा डोळा संभा परटाच्या परड्यात होता. तिथं वैरणीची जी गंज होती त्यातले 10-5 पाचुंदे हाणायला हरकत नव्हती. रात्री अपरात्री काट्यांच्या कुडावरून परड्यात उडी मारणं सोपं होतं आणि मुख्य म्हणजे संभा परीट आपल्या बायकोसह कुठल्या तरी जत्रेला गेला होता, तेव्हा त्याला हा पत्ता लागण्याची शक्यताच नव्हती मुळी. एवढ्यात बाहेरून आवाज आला, हरिबा हाय का? हऱ्यानं चिलीम विझवली आणि तिरसटून विचारलं, कोण हाय? मी तराळ हाय, देवळामोर बोलवलंय तुम्हासनी. चावडीवर? कशासाठी? काय रे येताया? काम हाय काम. काय की जी, मला काय ठाव नाही. मंडळी बसल्या ती समधी गावातली. आबा पाटलांनी मला तुम्हासनी हाळू मारायला सांगितलं. काय काम असल त्याची कल्पना हऱ्याला येईना, तरी तो उठला, मुंडास गुंडाळून बाहेर पडला. तराळाच्या मागोमाग देवळापुढे गेला. फिकट चांदणं होतं. त्या प्रकाशात त्याला देवळापुढच्या वाळू पसरलेल्या कट्ट्यावर, देवळाच्या पायरीवर आणि जोत्यावर मंडळी बसली आहेत एवढं दिसलं. कोण कोण आहेत हे मात्र तो ओळखू शकला नाही. तो आपला खाली उभा राहिला आणि मुंडकं वाकवून म्हणाला, महाराज. राम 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 असे 4-2 आवाज आले आणि धूर्त हऱ्यानं त्यावरून ताडलं की आबा पाटील आहेत, पांडू न्हावी हाय, ज्योतिबा दयाळ हाय आणि हे तिघे जण गावातले कारभारी आहेत. त्यावर नमूनच तो बोलला, मी हऱ्या मांग आलूया. कोणीतरी खाकरला आणि थुंकला आणि एक करडा हुकुमी आवाज देताना उठला, हऱ्या जी बेस्तरवारी रात्रीच घरी होतास का? वय जी, घरीच होतो. मग कालवड घेऊन कोण पोरगी गेली होती का बायको? जास्तच बुचकळ्यात पडलेला हऱ्या बोलला, कुठं? मग दुसऱ्याचा एक कावेबाज आवाज ऐकू आला, अरे चांदणी उगवायच्या अगोदर कालवड हिंडून कुणी आणली? तू का तुझ्या बायकोनं का तुझ्या पोरीनं? हऱ्याच्या मनात लखन प्रकाश पडला. रात्री सताच्या रानात कालवड चारल्याचं आणि बाटूक आणल्याचं या लोकांना कसं बरं कळलं? बायकोला माहित नाही, कुणी वाटीत बघितलंही नाही. मग त्यानं उडवून लावलं, राती कोण जाते रानात, इतकी लाडकी नाही माझी कालवड. पुन्हा पहिला आवाज आला, सताच्या रानात जाऊन कालवड चारलीस का नाही? रात्री घोंगड्यावर पडलो ते सकाळी ऊन पडल्यावर जागा झालो. 4 रोज झालं थंड तापानं बेजार केले मला. आणि मग कशाला रात्रीचं रानात जातोय जी?
इतका वेळ सता गप्प बसून होता. तो एकदम बोलला, तसा नाही कबूल होणार तो. नाकडावर जोडा द्या एक ठेवून. त्यासरशी दुसरा आवाज आला, तसं तसं न ग सता, तू गप बस. आणि मग पुन्हा दयानं विचारलं, हऱ्या खरं सांग, कालवड चारलीस का नाही? जी नाही जी. घेतोस लेकराची आण. हऱ्याला वाटलं काय आण वाहिली म्हणून लेकरू मरत नाही, आणि मेलं तरी होईल पुन्हा, त्याला काय तोटा आहे का? आजची वेळ मारून मेली पाहिजे. तो कळवळ्यानं उत्तरला, कर नाही त्याला डर कशाला, लेकराच्यानं मी नाही चारली कालवड. आणि सता संतापून उठला, बोलला, लेका काय लाज आबरू, पोरच्या पोराची आण घेताना काय वाटलं नाही तुझ्या जीवाला, चोर कुठचा. हऱ्यानं त्याला चापला, एड वाकडं बोलू नका, कुणी बघितलं या मी कालवड चारल्याची. मग नामदेव उठून उभा राहिला आणि म्हणाला, हरिबा लबाड बोलून का मिळतंय का तुला, सरळ कबूल द्या, माग तुमच्या घराकडे आलाय. पुन्हा दयाळ समजूतदारपणे बोलला, अरे शन्या गप सांग, मी चारले म्हणून तुला कोणी फासावर देत नाही आणि हो मोकळा. हऱ्याचं मन डळमळू लागलं. रामोशानं माग घरापर्यंत आणला. त्या अर्थी आणखी इतर खानाखुणा त्यानं हेरल्या असणारच. चुकवाचुकवी करण्यात हशील नाही. प्रकरण अंगाशी बेतलं, पण ओढून तर बघू. तुम्ही सांगत असाल, तुमचा जर आग्रह असेल तर मी होय म्हणतो, तर खरं म्हणाल तर मी कालवड नाही चारली. मग नामजा पुढे सरकावला, कारण लबाडी त्याच्यावर शेकणार होती. समध्या पांढरी देखील मी सांगतो की ह्याच्या पायतानाचा माग धावलाय आणि हे लबाड बोलतोय, प्रमाण करायला लावा, प्रमाण करायला लावा, मारुतीची पायरी शिवून बोलायला सांगा. ही नामदेवची सूचना अखेरची होती. त्याला सतानं दुजोरा दिला, हो हो करून द्या परमान, मारुतीची पायरी शिवून सांगू द्या मी कालवड चारली नाही म्हणून. तसं सांगितलं तर माझं नुकसान आलं भरून. मारुतीच्या पायाला हात लावून खोटं बोलायचं म्हणजे मोठी आफत. अशी खोटी प्रमाण केली की हटकून काहीतरी बरं वाईट होणारच. घरातला माणूस दगावेल, स्वतः मरेल किंवा खोपटाला एकाएकी आग लागेल. मारुतीचं हे देवस्थान अतिशय कडक अशी प्रसिद्धी. गावात काही उदाहरणं तशी घडलेली देखील. या साऱ्या गोष्टी हऱ्याला माहिती होत्या. त्याची त्यावर श्रद्धा देखील होती. तो काही वेळ निमूट बसला आणि मग पडल्या आवाजात म्हणाला, मायबाप एक वार लेकराला माफी द्या, कालवडी चारली मी. त्याबरोबर हल्ला कल्लोळ झाला. हऱ्यावर शिव्यांचा भडीमार झाला. तो दयाळानं शांत केला आणि मग तो निश्चयानं म्हणाला, हऱ्या गड्या अगोदर सांगितलं असतंस तर माफी झाली असती, पण आता त्याचा उपयोग नाही, तू दंड भरला पाहिजे. हऱ्या गयावया करून म्हणाला, नगाजी गरीबाला मारू, मी कुठला आणावा पैका.
छ्या छ्या, ते काय नाही, दंड दिला पाहिजे. काय हो मंडळी? सर्व मंडळींनी संमती दिली. हऱ्या, दंड म्हणून मारुतीच्या तेलाला चार घड तेल दे. कुठनं इतकं द्यावं जी गरिबानं, मला खायला अन्न नाही घरात. ते काय चालायचं नाही, तेल दिलं पाहिजेस बरं का र? ए बापू गुरव, ते तेल घे उद्या ह्याच्याकडनं. काय हऱ्या, ऐका कबुली? आता तुमचं मोडून कुठं द्यावं जी? देतो पण जरा सवडीनं घ्या. बरं आहे, जा सवडीनं दे. वाटाघाटी झाली, तंटा मिटला. दंड म्हणून मारुतीच्या देवळातल्या रोजच्या दिव्याला चार घडे तेल देण्याचं हऱ्याने कबूल केलं आणि स्वतःचं नुकसान भरून निघालं. गावकरी मंडळीनं योग्य तो न्याय दिला. मंडळी इतर गप्पा करू लागली तेव्हा हऱ्या उठला आणि घराकडे आला. अंधारात पटकुरावर पडलेल्या बायकोला म्हणाला, भागे, पैटाच्या परड्यातला वैरणीचा काटा काढायला हवा. दंडाचं तेल दिलं पाहिजे. वैरण वाण्याच्या दुकानाची घालू आणि तेल आणू. म्हणजे काय, हऱ्या काय सुधारणार नाही. तर कशी वाटली माझी आजची The Stories? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, पण द स्टोरीजला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल, स्टोरीज ऐकण्यामध्ये रस असेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन the stories मध्ये. धन्यवाद.